स्टुडंट, स्वागत आहे तुमचं STATE BOARD MATHS HUB चॅनलवर. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण पदावली सोडवणार आहोत आणि पदावली सोडवायच्या आधी आपण त्याचे काही नियम बघूया. तर बघा काय आहेत हे बघा, राशीत एकापेक्षा अधिक क्रिया असतील तर गुणाकार व भागाकार या क्रिया डावीकडून उजवीकडे ज्या क्रमाने आल्या असतील त्या क्रमाने कराव्या. हे इथे एक्झाम्पल दिलं आहे तुम्हाला, हे बघा. तर यामध्ये काय सांगितलं आहे की डावीकडून उजवीकडे ज्या क्रमाने आल्या असतील त्या क्रमाने करावं. केव्हा? तर जेव्हा गुणाकार आणि भागाकार असेल तेव्हा. दुसरं आहे नंतर बेरीज व वजाबाकी या क्रिया डावीकडून उजवीकडे ज्या क्रमाने आल्या असतील त्या कराव्या. बेरीज आणि वजाबाकीमध्ये डावीकडून उजवीकडे म्हणजे पहिल्यांदा बेरीज किंवा वजाबाकी ह्या दोन्हीमधून डावीकडून म्हणजे लेफ्ट हँड साईडकडून राईट हँड साईडकडे कराव्या. एकापेक्षा कंसात एकापेक्षा जास्त क्रिया असतील तर वरील दोन नियम पाळून त्या क्रिया आधी कराव्या. मग आता जर कंस दिले असतील तर कंसामध्ये पण हेच रूल वापरायचे की डावीकडून उजवीकडे. आणि कंस सोडवताना लक्षात ठेवा, कंस सोडवताना त्याच्यासाठी आधी जर असे भरपूर कंस दिले आहेत तुम्हाला, असे कंस आहेत, तर पहिल्यांदा आतमधला कंस सॉल्व्ह करायचा, मग नंतर त्याच्या बाहेरचा आणि मग नंतर शेवटी हा मोठा कंस म्हणजे मेहरपी कंस. तर हे नेहमी लक्षात ठेवायचं. कंस सोडवताना आधी साधा कंस, चौकटी कंस, महरपी कंस असे वापरले जातात. तर सर्वात आधी काय आतील कंस सोडवायचा, नंतर क्रमाने बाहेरच्या कंसातील क्रिया करायच्या. म्हणजे पहिल्यांदा हा कंस सुटला, मग नंतर हा त्याच्या बाहेरचा आणि मग नंतर हा सगळ्यात शेवटचा बाहेरचा. ठीक आहे, असे हे कंस सोडवायचे. तर हे रूल्स तुम्हाला लक्षात आले असतील. जसं आता इथं दिलंय त्यांनी 2 गुणिला महिरपी कंसात 25 गुणिला 113 मायनस 9 अधिक 4 भागिले 2 गुणिला 13, मग गोल कंस त्याच्या बाहेर आहे चौकटी कंस आणि नंतर महिरपी कंस. तर त्याने बघा काय केलंय, हे 2 गुणिला 25 गुणिला, हे बघा आतमधलं त्यांनी केलंय. हा पहिल्यांदा हा कंस सोडवला 113 मायनस 9, तर त्याचा आन्सर आला 104. मग नंतर हे बघा, 4 भागिले 2 गुणिला 13. तर त्यांनी आधी हे 4 भागिला 2 केले, म्हणजे त्याचा उत्तर आला 2. मग नंतर हा गुणाकार, म्हणजे ह्याच्यामध्ये भागाकार आणि गुणाकार, त्याने तो बॉडमासचा रूल वापरला आहे, कं चे भा गु बे व. म्हणजे पहिल्यांदा काय आला ते तिथं भागाकार आणि नंतर मग गुणाकार. ठीक आहे, असं केलंय त्यांनी. तर हे 4 भागीला 2 म्हणजे हे झाले 2 आणि हे गुणिला 13, म्हणजे एक एक स्टेप सॉल्व्ह करायची. मग नंतर हे बघा, 2 गुणिले हे बाहेरचं जसंच तसंच ठेवलं आहे. मग आता हे 25 जसेचे तसे, आता एक एक स्टेप सॉल्व्ह केली आपण. आता हे 2 गुणिला 13 केलं, म्हणजे इथं गुणाकाराची पहिल्यांदा क्रिया. ठीक आहे, म्हणजे काय हे गु, नंतर मग बे, म्हणजे गुणाकार आणि नंतर बेरीज. म्हणून आता इथं गुणाकार केला तर गुणाकाराला आहे 26 आणि मग हा जसा तसा एक एक स्टेप करायची आपण. मग आता हे 104 अधिक 26 हे झालं 130. मग नंतर आता हा कंस सुटलाय, चौकटी कंस सुटलाय. मग आता हा मेहरपी कंस राहिला, तर 25 गुणिला 130 हे झाले 3250. आणि मग आता कंस तर गेला, मग याचा गुणाकार केला, मग आन्सर आला 6500. ठीक आहे, तर आधी इथं आधी काय केलं, इथं आधी कंस सोडवले आणि मग नंतर ह्या बॉडमासच्या रूल प्रमाणे त्यांनी आधी नंतर क्रिया केली. आता आपण सराव संच बघूया, म्हणजे तुम्हाला समजून जाईल. तर सराव संचमध्ये बघा काय आहे, तर ही पदावली सोडवायची आपल्याला. 50 गुणिले 5 भागिला 2 अधिक 24. ठीक आहे, एक आहे 50 गुणिला 5 भागिला 2 अधिक 24. तर आपण तसंच करायचं, 50 गुणिले 5 भागिले 2 अधिक 24. तिथं जसं सांगितलंय, राशीत एकापेक्षा अधिक क्रिया असतील तर गुणाकार व भागाकार या डावीकडून उजवीकडे क्रमाने करावे. तर आता इथं बघा, डावीकडून उजवीकडे काय दिलंय, 50 गुणिला 5. हे 50 गुणिला 5 हे झाले 250. ठीक आहे, पाचा पाचा हे 25 आणि हा 0.
एक एक आपण एक एक क्रिया करायची आधी, भागीला 2 अधिक हे 24. ठीक आहे. आता बघा, आता काय आलंय 250 भागीला 2. ठीक आहे, 250 भागीला 2 म्हणजे हे झाले 125, मग अधिक 24. ठीक आहे, हे 250 भागीला 2 म्हणजे 125 झाले. आता हे 5 अधिक हे 4 झाले 9, हे 2 अधिक 2 हे झाले 4 आणि हा 1, म्हणजे याचा आन्सर किती आला 149. तर आपण काय केलं, डावीकडून उजवीकडे सोडवत गेलो. तर डावीकडून उजवीकडे सोडवताना पहिल्यांदा काय गुणाकार आहे, मग त्या आलेल्या उत्तरात आपण उत्तराला आपण 2 ने भागलो, मग त्याचं उत्तर आला 125, मग त्याच्यामध्ये 24 ऍड केले. आता दुसरा उदाहरण बघूया. तर दुसरा उदाहरण काय आहे, 13 गुणिला 4 आणि याला कंस आहे, भागीला 2 मायनस 26. तर इथं पण तसंच सोडवणार आहोत आपण. आधी आता काय करू, कंस सोडवू. इथं कंस असल्यामुळे हा आधी कंस सोडवू. तर कंस 13 चौक किती झाले हे 52 भागीला 2 मायनस 26. ठीक आहे. आता इथं डावीकडून उजवीकडे, तर म्हणजे 52 भागीला 2, 52 भागीला 2 किती झाले, हे झाले 26 दुने 52 मायनस 26. ठीक आहे, एक एक प्रोसेस करायची आपल्याला. हे 26 मायनस 26 हे झाला 0, त्याचा आन्सर आलाय 0. ठीक आहे, 0. आता आपण तिसरा एक्झाम्पल बघूया. तिसरा थोडा मोठा आहे, आपण त्याच्याकडे लक्ष द्या. त्याच्यामध्ये काय आहेत, ब्रॅकेट्स आहेत, म्हणजे भरपूर ब्रॅकेट्स आहेत. 140, हे बघा 140 भागीला मग दुसरा कंस, चौकटी कंस आणि नंतर हे 11 वजा 11 गुणिला वजा 3 मायनस हे काय वजा 42 वजा 42 भागीला 14 मायनस 1. ठीक आहे.
बघा, 140 भागीला चौकटी कंस गुणिला -11 गुणिला -3 मायनस मायनस 42 भागीला 14 मायनस 1 म्हणजेच वजा 1. तर आपण आता एक एक स्टेप सोडवू. पहिल्यांदा ब्रॅकेट सॉल्व करू. तर बघा, हा 140 जसंच तसा ठेवायचा आणि एक एक कंस सोडवायचे. आता हा चौकटी कंस पण जसंचा तसा. ते बघा, -11 गुणिला -3 म्हणजे किती झाले? 11 तिरी 33 आणि मायनस मायनस हा झाला प्लस झाला. ठीक आहे, म्हणून हे झाले 33. अजून हा एक इथं मायनस आला. हे बघा, हा मायनस आणि हा मायनस, तर मायनस मायनस काय झाले इथं पण प्लस झाले, तर म्हणून हा प्लस झाला म्हणजेच अधिक अधिक हा झाला 42. ठीक आहे, आता हा एक कंस सुटला, हा आपला एक कंस सुटला भागीला 14 मायनस 1 म्हणजे किती झाले? तर हे बघा, 14 मायनस आता इथं 1, आपण एक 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 कंस सोडवू. तर हे झाले 140 भागीला आता हे 33 अधिक काय 42. अरे बघा, 140 भागीला काय आपण आता हे 33 अधिक 42 काय भेटलं आपल्याला हे भागीला 14 वजा 1. तर हे बॉडमासच्या रूल प्रमाणे आधी करून घ्यायचं. काय भागाकार पहिल्यांदा करावा लागेल आपल्याला, हे बॉडमासच्या रूल प्रमाणे भागाकार. ठीक आहे, तर हे 140 भागीला हा कंसाच्या बाहेरचं जसं तसं 14 हे किती होतात? 14 2 28, 14 तिरी 42, ते 33 अधिक हे झाले 14 तिरी 42 मायनस हा 1. ठीक आहे, ब्रॅकेट कंप्लीट. हा झाला 140. आता हे भागीला, आता हे सरळ सरळ आहे, 33 अधिक 3 झाले हे झाले 36 मायनस हा 1 बरोबर हे झाले 140 भागीला 36 वजा 1 म्हणजे हे झाले 35. ठीक आहे, आपण आपले ब्रॅकेट सॉल्व्ह झाले. आता 35 ने 140 ला भागू म्हणजे किती येईल, उत्तर येईल 4. ठीक आहे, हे याचं झालं आन्सर. यामध्ये पहिल्यांदा काय करायचं, कंस सोडवायचे, त्यानंतर मग बॉडमासच्या रूल प्रमाणे एक एक क्रिया करायची. ठीक आहे, आता आपण चौथा उदाहरण बघूया. चौथा उदाहरण आहे तो पण मोठाच आहे, त्याच्यामध्ये पण कंसच आहे. आपण आता इकडे पलीकडे घेऊ. चौथा उदाहरण आहे 220 मायनस, तर हे बघा 220 मायनस 140 अधिक 10 गुणिले 9 अधिक वजा 2 गुणिले 5 मायनस 100. ठीक आहे, ह्याच्यामध्ये काय आहे, कंसामध्ये कंस आहेत, तर पहिल्यांदा आपण आतमधले कंस सोडवून घेऊ. ठीक आहे, हा बाहेरचं जसंच तसा मेहरपी कंस, तर 240 मायनस 220 मायनस 140 हे झाले 80 अधिक, आता हे 10 गुणिले काय आहे 9. ठीक आहे, तर हे झाले 10 गुणिले हे 9, हे झाले 90 अधिक, हे बघा 2 गुणिले 5 हे झाले 10, बेपंचे 10 आणि हा मायनसचं चिन्ह. ठीक आहे, मायनस हे झाले 10 म्हणजे वजा 10. आणि आता हा मेहरपी कंस पूर्ण वजा 100. ठीक आहे, आता बघा पुढे, तर बघा आपण एक एक कंस म्हणजे मेहरपी कंस जसा तसा अधिक, आता हे बघा प्लस मायनस काय होते मायनस, आणि याची काय होईल वजाबाकी. ठीक आहे, त्याची वजाबाकी होईल तर 90, हे बघा असं होईल, एक स्टेप याची आणखी इथे ऍड होईल 90 मायनस हे झाले 10. ठीक आहे, मायनस आता हे झाले 100.
आता आपल्याला एक एक स्टेप सॉल्व्ह करायचं, एकदम नाही करायचं, त्याच्याने थोडं कन्फ्युजन होतं. हे बघा 80 अधिक, आता हे 90 मायनस 10 म्हणजे हे झाले 80 आणि त्याचं चिन्ह येईल मोठ्या संख्येचं. आता 90ला चिन्ह कुठलं आहे? अधिकचं, म्हणून हे अधिक 80. ठीक आहे, मायनस हे इकडे 100, 100. ठीक आहे, आता सिंपल इक्वेशन आलं, हे 80 अधिक हे 80 वजा हे 100, हे वजा 100 झाले. तर 80 इथं सिंपल सिंपल आधी काय करायची बेरीज, नंतर वजाबाकी. ठीक आहे, तर हे झाले 160 वजा 100 म्हणजे 160 मायनस 100, तर आन्सर आला 60, त्याचा आन्सर. ठीक आहे, चौथ्याचा आता आपण पाचवा उदाहरण बघूया. तर पाचवा उदाहरण काय आहे? तर पाचवा उदाहरण बघा, पाचवा उदाहरण आहे 3 भागीला 5 अधिक 3/8, 3/5 अधिक 3/8 भागीला 6/4. ठीक आहे, आता इथं बघा, इथं काय आलंय, इथं काय आलंय भागाकार. तर भागाकार म्हणजे काय असते, तर त्याच्या गुणाकार व्यस्तांनी गुणायचं असते. तर आता याचं गुणाकार व्यस्त काय येईल, 6/4चा गुणाकार व्यस्त काय झाला 4/6. तर बघा आपण कसं 3/5 अधिक 3/8, आता याचा गुणाकार व्यस्त घेतला आपण 6/4चा 4/6, म्हणजेच हे झाले 4/6. आता सिंपल आहे. आता हे याला जर भाग देत असेल तर भाग देऊन द्यायचं बॉडमासच्या रूल प्रमाणे. आधी काय होईल गुणाकार, नंतर मग बेरीज. तर इकडे बघा हे 4 2 8 झाले, 4 1 4, 4 2 8, 3 1 3, 3 2 हे 6 झाले. तर हे 3/5 अधिक इथं काय उरला 1 छेद इथं 1/2 उरला गुणिला हा इथे 1/2 उरला. तर बघा, हे 3/5 हे जसेचे तसे आधी एक एक स्टेप सोडवायची. 1 गुणिला 1 म्हणजे 1 झाला आणि 2 गुणिला 2 म्हणजे हे झाले 4. आता इथं बघा, इथं यांचे काही छेद सारखे नाही आहे. तर आपण आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं, छेद सारखे नसतील तर त्यांची काही बेरीज होणार नाही. तर आधी त्यांचे छेद सारखे करून घ्यायचे. तर हे झाले 3 चौ 12 अधिक हे झाले 5 1 5 भागिले ह्या दोघांचा गुणाकार. तर 5 चौ किती झाले? हे 20 झाले. तर आपलं उत्तर किती आलं? 17/20. हे झालं याचं उत्तर. तर मग ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला फक्त एक रूल लक्षात ठेवायचा आहे, जो म्हणजे बॉडमासचा. ठीक आहे, आपण एकदा क्विक रिव्हिजन बघूया BODMAS. ठीक आहे, म्हणजे पहिल्यांदा काय करायचं? ब्रॅकेट सॉल्व्ह करायचं, नंतर ऑफ म्हणजे गुणाकार. जसं आता एक्झाम्पल याचं कसं असते, ऑफचं एक्झाम्पल बघा, 1/4 ऑफ 200 म्हणजेच हे कसं होईल? 1/4 गुणिला हे 200. ठीक आहे, डी म्हणजे हा झाला डिव्हिजन, एम म्हणजे मल्टिप्लिकेशन, ए म्हणजे ॲडिशन आणि एस म्हणजे सबस्ट्रॅक्शन. तर इक्वेशनमध्ये, एक्सप्रेशनमध्ये, ह्याच्यामध्ये याच्यापैकी जे पण आधी असेल ते सॉल्व्ह करायचं. ठीक आहे, हा झाला बी म्हणजे हा झाला ब्रॅकेट, बी म्हणजे ब्रॅकेट, ओ म्हणजे ऑफ, डी म्हणजे डिव्हिजन, एम म्हणजे मल्टिप्लिकेशन, ए म्हणजे ॲडिशन आणि एस म्हणजे सबस्ट्रॅक्शन. ठीक आहे, एस म्हणजे सबस्ट्रॅक्शन. त्याच्यापैकी जे पण आधी असेल ते करायचं. आणि जर ब्रॅकेट असले तर पहिल्यांदा काय करायचं? ब्रॅकेट सॉल्व्ह करायचं आणि पहिल्यांदा आतमधले ब्रॅकेट सॉल्व्ह करायचे. जसं आता हे चौकटी कंस, त्याच्या आतमध्ये हा गोल कंस, तर आधी काय करायचं? चौकटी कंस सोडवायचा. आधी हा कंस सोडवायचा एक नंबरला, मग नंतर त्याच्यानंतर हा कंस सोडवायचा, मग नंतर आता हा बाहेरचा मेहरपी कंस सोडवायचा. ठीक आहे, तर हे इथं लक्षात ठेवायचं. हे 2-3 रूल आहेत, बाकी काही नाही आहे. आणि जे प्लस मायनस वगैरे ते तर आपल्याला माहीतच आहे, बाकी ते करायचं. तर आपला हा सराव संच इथं संपलेला आहे आणि आपला हा परीमेय संख्या व त्यावरील क्रिया हा चॅप्टर पण संपलेला आहे. तर आपण आता याच्यानंतर पुढचा चॅप्टर घेणार आहोत. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.